Hi guys, good morning. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि हा माझा पहिला ब्लॉग आहे, तर तुम्ही नक्कीच बघा आणि लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब पण करायला विसरू नका आणि तुम्ही मला नक्की प्रेम द्या. तर चला ब्लॉग आपण कंटिन्यू करू. आणि मी चाललो आहे आज जीवदानी आईच्या दर्शनाला आणि तुम्हाला दाखवतोय काय काय मजा येणार आहे ती. चला तर जाऊया आपण.
आगो गजरेवाली फुलांची वेली कर गो, माझे जीवदानी आईला छान गो. आगो गजरेवाली फुलांची वेली कर गो, माझे जीवदानी आईला छान गो. गजरा करशील तैसा देईन मी पैसा.
तर गाईज आम्ही आलेलो आहे आता वज्रेश्वरीच्या नदीवर, पाहू शकता. आणि हा छोटा स्विमिंग पूल. आणि हे बघा, याला तर काय अक्कलच नाही, चप्पल घालून फिरतोय हो. मिनी स्विमिंग पूल. आणि इथे आम्ही आंघोळ करणार आहेत. ये बघ, अंग नाही धावायचं तरी अंग धावले आणि भिजवले नाही. ये छत्र्या परत चटया टाकून आले ना सगळा परले हो गरम पाण्यान, यो पुंडांच्या गरम पाण्यान लाल परले टाकले रस्त्याला येता येता.
आम्ही चटई टाकली.
चटई छत्री. अरे काय तुम्ही त्या आजीतला पण टाका ना, त्याला तरी कशाला आणले. आता पोचलेलो आहे वज्रेश्वरी मंदिराजवळ. नाही सर, जाम पाऊस पडत होता, त्याच्यामुळं वरती येता येता शूट करायला भेटला नाही, म्हणून डायरेक्ट मंदिरात आल्यावर शूट केलं मी. हे बघा आता तुम्ही, मंदिरात आपण आलोय.
आगो गजरेवाली फुलांची वेली कर गो, माझे जीवदानी आईला छान गो.
गाईस तर आम्ही आता पोचलेलो आहे आणि आम्हाला सगळेजण सोडून गेलेले आहेत, सगळे लिफ्टमध्ये गेलेले आहेत आणि आम्ही आता चालत जाणार आहे. हे बघा समोर चाललेले आहेत दोघे तिघे जण आमचे, हर्षद दादा आणि नयन, आणि माझ्या जोडीला सुद्धा आहे, तिला भूषण आहे आणि मी पण दादासोबत जाणार आहे.
दम लागली यांना जाम फापू करताना नुसती. होय, याला तर बोलून सुद्धा नाही. बस गोर आहे का बघते.
फायनली गाईज, आता आम्ही पोचलेलो आहे आईच्या दरबारात आणि पाहू शकता आईचा किती गोड आहे चेहरा आणि इथे मन माझं प्रसन्न झालेलं आहे.
जय देवी जय देवी जीवदानी माता, आरती करे तेरी जगदम्बे माता. जय देवी जीवदानी, जय देवी जय देवी जय देवी जय देवी जीवदानी माता, आरती करे तेरी जगदम्बे माता. जय देवी जीवदानी, जय देवी जय देवी. भयनाशिनी तू दुर्गा भवानी, तू ही है लक्ष्मी जग सुखदानी. जय देवी जीवदानी, जय देवी जय देवी. भक्तों को है माँ तेरा सहारा, तू ही है देती जग को उजियारा. जय देवी जीवदानी, जय देवी जय देवी जय देवी जय देवी जीवदानी माता, आरती करे तेरी जगदम्बे माता.
दर्शन झालेलं आहे सर्व, आता संपूर्ण मस्त झालेलं आहे दर्शन आणि आम्ही चाललो आता मस्त वरती जात आणि मस्त आराम करतोय थोडा वेळ. जाम पाय दुखतात.
नुसता धुरकूस. आम्ही खूप बसलो होता आणि आता आम्ही खाली निघलोय. खाली जातोय, दाखवतोय काय नजारा दिसतोय ते. हा बघा, आई माऊलीचा कलश किती सुंदर दिसतोय इथनं नजारा खालचा.
डोंगराची राणी माझी जीवदानी आई, डोंगराची.
भयो जेवायला बसले ना, आम्हाला जेवायला पण नाही काही. यांनी जेवायला घेतले. आता तुला असा मारीन ना. नाही. अरे यो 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 पाहिजे यो. अरे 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 एकदा लर जेवायला दे म्हणा पहिले. यो जेवायला दे म्हणा, जेवायला दे, जेवायला दे, जेवायला दे म्हणा.
घे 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 सांग, घे ना सांग घे.
बघ कसा, बघ खात बघ कसा. आम्हाला एकदम बोललं नाही, घ्या घ्या.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, ओके ओके ओके.
तडप नाही, तडप नाही.
गाईस तर आता आमचा प्लॅन बदललेला आहे. आम्ही अर्नाळ्याला चाललेलो आहे बीचवर मस्त मजा करायला. लवकर झाल्यामुळे आम्ही अर्नाळ्याला पण जाणार आहे आता. आणि जाऊया तिकडे गेल्यावर भेटतो डायरेक्ट. एकदाच गाईज अर्नाळा बीचला पोहोचलेला आहे.
ए, वाजत सुरू आहे इथं पावसात.
तर गाईज पहा हे किती मजा आहे तुम्हाला, म्हणजे काही सांगू काही समजत नाही, एवढी मजा, खुशी एवढी झाली की काही सांगू शकत नाही. बघा काय लाटा येतात.
तर आता आम्ही खूप फिरून झालेला आहे आमचं आणि खूप म्हणजे खूप एन्जॉय केला आणि खूप थकलो, त्याच्यामुळं आता आम्ही घरी निघालेलो आहे आणि डायरेक्ट घरी गेल्यावर आता मी ब्लॉग एंड करणार, कारण जाम थकलेलो आहे मी आणि त्याच्यामुळं माझ्या फोनमध्ये चार्जिंग पण नाही, एवढे फोटो शूट पण झालेलं आहे. आणि काय सांगू, काका आहे ना, काका आमचा पक्का पक्का म्हणजे पक्का शिवा दिल्या मला, त्याच्यामुळे आमचं शूट जरा कमी झाला, फोटोशूट. आता जाऊ दे, ते नाही सांगू शकत पुढचं काय आहे ते.
तर मी आता घरी आलो आहे आणि घरी यायला आम्हाला अकरा वाजलेत. आणि हे बघा, मी डायरेक्ट झोपायला आलोय झोपायला, कारण एवढं थकलोय की जेवाची पण इच्छा राहिली नाही डायरेक्ट. तर गाईज, मी इथंच ब्लॉग एंड करतो आणि झोपतो आता. Bye bye.